नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझं political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी निरनिराळ्या विषयावर जनरली राजकारणावरच मी व्हिडिओ करत असतो आणि तुम्ही जर नित्यनेमाने माझे सगळे व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला जर ते आवडत असतील तर कृपया माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला न चुकता सबस्क्राईब करा, तो विनामूल्य आहे. शिवाय माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कृपया त्याला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांशी, जेणेकरून त्यातनं मला it's a sort of inspiration to me to make a new videos on different subjects. तर आज मी माझा मोबाईल नीट चालत नव्हता, नेट मिळत नव्हतं आणि मला इलेक्ट्रिसिटी बिल भरायचं होतं. त्यासाठी मी शेवटी जवळ असणाऱ्या एका पोस्टामध्ये गेलो. जवळजवळ मी 1.5 ते 2 तास लाईनमध्ये उभा राहिलो आणि एक 12-13 माणसांची लाईन होती आणि त्यांचा काहीतरी ठराविक टाईम असतो, 2पर्यंत काहीतरी वगैरे घेतात. शेवटपर्यंत माझा नंबर काही आला नाही आणि मला इलेक्ट्रिसिटीचं बिल न भरता मी परत आलो. राजकारणात तर मी नेहमीच बोलत असतो, नेहमीच माझे व्ह्यूज तुमच्याशी शेअर करत असतो. तुम्हाला कधी आवडतात, कधी तुम्ही माझ्यावर टीका करता. मी म्हटलं आज राजकारणाव्यतिरिक्त आपण काहीतरी बोलूया, जनसामान्यांना त्यांच्या अडीअडचणींना कसं तोंड द्यावं लागतं. आणि मी तर नेहमी म्हणतो की माझा हा चॅनल हा जनतेच्या, सामान्य माणसाच्या ज्या काही वेदना आहेत त्याचं प्रतिबिंब ह्या चॅनलमधनं पडावं असं माझी मनोमन इच्छा असते. म्हटलं तीच प्रथा आपण घेऊन का नाही ह्याच विषयावर राजकारणाव्यतिरिक्त सामान्य माणसाला त्यांच्या जनजीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये ज्या अनंत अडचणींना तोंड द्यावं लागतं त्यावर का बोलू नये. पहिलाच इश्यू मला तो दिसला तो म्हणजे माझा हे दोन इश्यू, एक इलेक्ट्रिसिटीचं बिल आणि दुसरं म्हणजे पोस्ट ऑफिस. म्हटलं या दोन विषयांवरच आज सर्व तुमच्याशी संवाद साधूया. मित्रांनो, इलेक्ट्रिसिटीचं बिल माझं किती असावं? मी आज जवळजवळ 2050 रुपयेचं मला बिल भरायचं होतं. माझ्या घरामध्ये ट्यूबलाईट्स, 2-3 ट्यूबलाईट्स आहेत, 3-4 पंखे आहेत, AC आहेत घरामध्ये, पण ते AC वापरण्याची परिस्थितीच नाही आहे, इतकं बिल येतं म्हणून ते वापरतच नाही. मिक्सर आहे फक्त, बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि ट्यूबलाईट वगैरे आणि तर ते फक्त संध्याकाळीच वापरतो, पंखा जेव्हा लागेल तेव्हा वापरतो. आणि महिन्याला बिल जे आमचं 300-400 रुपये बिल यायचं ते आज 2000च्या वर क्रॉस झालेलं आहे. गेल्या 7-8 महिन्यापूर्वी अडाणींनी त्यांचा कोळसा महाग आला म्हणून जवळजवळ तिप्पट बिल एनर्जी रेट्स वाढवले आणि त्याचा सर्वात मोठा फटका बसला तो सामान्य माणसाला, जे 100-150, आमचं काही साधारण 125-150 युनिट्स असतात, त्यांना हा फटका जबरदस्त बसला. आणि तो अशा रीतीने बसला की मुंबईमधनं आम्ही सबबमध्ये राहतो, आम्ही टाटाला ऑप्शन केलं अडाणीपेक्षा. तर टाटाचं बिल भरायचं म्हणजे आम्ही टाटांना पण इलेक्ट्रिसिटीचं बिल भरतो आणि अडाणींना पण. त्यांच्या याच्यामध्ये विलिंग चार्जेस म्हणून काहीतरी असतात, विलिंग चार्जेस त्याचे म्हणजे त्या या लाईन्स आहेत त्या अडाणींच्याच लाईनमधनं सप्लाय होतो टाटाचा, त्याचे चार्जेस ते अडाणींना देतात आणि ते अडाणींना दिलेले charges Tata electric company, Tata power ग्राहकाकडनं वसूल करते. म्हणजे ज्यांनी टाटाचा ऑप्शन, टाटा पॉवरचा ऑप्शन घेतला आहे त्यांना दोन्ही ठिकाणी अडाणींना पण पैसे द्यायचे आणि ह्यांना पण द्यायचे. अशी लूटमार या इलेक्ट्रिसिटी बिलाच्या संदर्भात जनसामान्यांची गेले 2-2.5 वर्ष सातत्यानं चालली आहे. आणि जेव्हा आता तिप्पट का चौपट रेट वाढवले त्यावेळी कुठल्याही राजकीय पक्षाने हा इश्यू जनतेला भेडसावण्याचा आपल्या हातात घेतला नाही. कोणी यांच्यावर प्रेस कॉन्फरन्समध्ये नाही बोललेत, काही मोर्चे नाही काढली, धडक नाही दिली, कोणी कोणी काही केलेलं नाही. कारण हे त्या यांच्याकडे भरपूर राजकारण्यांकडनं भरपूर पैसे आहेत, त्यांना काही फरक पडत नाही, 10,000 रुपये बिल येऊ दे नाही तर 20,000 रुपये येऊ दे. पण ज्यांचे जे वन रूम किचनमध्ये राहणार आहे, जे एका रूममध्ये राहतात, जे झोपडपट्टीमध्ये राहतात, अशा लोकांनाही दैनंदिन जीवनासाठी जी वीज वापरावी लागते, विशेषतः रात्रीची, कळलं की नाही, आणि तर त्यांना ही 2 आणि 2.5-2.5 हजार रुपयाची बिलं भरणं परवडत नाही. मग हे असं का होत आहे? म्हणून मी थोडा रिसर्च माझा नाही, कारण मी महाराष्ट्र शासनाच्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये जवळ 5 वर्ष काम केलं आणि BSESचा जो प्रकल्प होता, पूर्वीची BSES company जी नंतर ह्यांनी घेतली, रिलायन्सने घेतली आणि रिलायन्सनी अनिल अंबानींनी ही अडाणीला विकली. ते BSES कंपनीचा जेव्हा पॉवर प्रोजेक्ट वसईवरनं डहाणूला गेला, त्याची जी कॅबिनेट नोट झाली त्याच्यामध्ये एक पॅराग्राफ मी लिहिलेला आहे. त्यामुळे मला इलेक्ट्रिसिटी ॲक्टमधल्या बऱ्याचशा प्रोव्हिजन मला माहिती आहेत. तर मित्रांनो, इलेक्ट्रिसिटी ॲक्ट जो आता नवीन आला 2003साठी, इलेक्ट्रिसिटी ॲक्ट 2003 आणि इंडियन इलेक्ट्रिसिटी सप्लाय ॲक्ट 1948 असे ते दोन अधिनियम किंवा कायदे आहेत. त्या कायद्यातील रूल्स, रेग्युलेशन आणि त्याच्यामधले असलेल्या कलमानुसारच भारतामध्ये इलेक्ट्रिसिटी म्हणजे वीजचे जे उत्पादन होतं, वितरण होतं, डिस्ट्रीब्युशन होतं, नंतर त्याच्यावर कंट्रोलिंग, त्याच्यावर जो नियंत्रण ठेवण्याच्या ज्या काय अटी आणि रूल्स आहेत ते त्या सगळ्या ॲक्टनुसार होतं. भारतामध्ये त्या ॲक्टच्या प्रोव्हिजननुसार केंद्र शासनाला आपली इलेक्ट्रिक म्हणजे वीज उत्पादनाची एक पॉलिसी, ध्येय धोरण जाहीर करावं लागतं. त्या धोरणानुसार प्रथमतः न्यूक्लिअर आहे, पॉवर आहे त्याच्यामध्ये, नंतर हायड्रो म्हणजे जी पाण्यापासून वीज बनवली जाते हायड्रो वीज म्हणतात त्याला, नंतर थर्मल म्हणजे कोळशापासून जी वीज बनवतात त्याला थर्मल म्हणतात, आणि अपारंपरिक वीज म्हणजे ज्याच्यातनं आपण सूर्यामध्ये त्या प्लेट्स लावून जी घेतो अपारंपरिक ऊर्जा, ती असे चार प्रकारचे स्तोत्र आहेत. आणि ह्या चारहीपैकी सर्वात स्वस्त स्तोत्र कुठलं आहे तो म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक, जी पाण्यापासून वीज निर्माण केली जाते, अत्यंत स्वस्त असते आणि त्या पाण्याचा उपयोग शेतीसाठी पण केला जातो. पण गेल्या 30-40 वर्षामध्ये थर्मल पॉवरचं एवढं म्हणजे प्रस्थ माजलं की भारतामध्ये जवळजवळ थर्मल पॉवर प्रोजेक्ट्स म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टचं म्हणजे संच जवळजवळ नगण्य झाले. त्यामुळे विजेचे दर सातत्याने, पूर्वी टाटा इलेक्ट्रिक कंपनीचा मुंबईपासून जवळच त्यांचा प्रोजेक्ट होता, पण त्यांना काय एवढी जास्त वीज येत नव्हती. आज भारतामध्ये एवढं पाणी आहे आणि ह्या पाण्यापासून तुम्ही जर चांगल्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार जर नॅशनल इलेक्ट्रिक पॉलिसी किंवा ती फ्रेमवर्क ध्येयधोरण जर जाहीर केली तर भारतामध्ये पाणी अडवून, म्हणजे आपल्यामध्ये जसं कोयना धरण अडवून तिकडनं वीज उत्पादन केलं जातं, टाटा इलेक्ट्रिक कंपनी देखील महाराष्ट्रामध्ये पाण्यापासून वीज तयार केले, असं जर केलं, आज कोकणासारख्या प्रदेशामध्ये जर छोटे छोटे संच जर धरणं किंवा छोटी छोटी धरणं जर बांधली किंवा तिथे पाणी अडवलं गेलं तर त्याच्यापासून त्या परिसरामधल्या सर्व गावांची किंवा तालुक्याची किंवा जिल्ह्याची गरज भागवण्याची क्षमता या हायड्रो इलेक्ट्रिकमध्ये आहे. पण आज ग्राहक म्हणून आपल्याला ही वीज ही नेसेसरी आहे, गरज आहे आणि त्याचे रेट हे मर्यादितच असायला पाहिजे. आणि शासनाने जे लिबरल धोरण केलं की ज्याच्यामध्ये प्रायव्हेट म्हणजे खाजगी कंपन्यांना देखील वीज उत्पादनाचे लायसन्स दिली या ॲक्टमधील प्रोव्हिजननुसार, त्यांच्या रूल्स अँड रेग्युलेशनप्रमाणे, त्यामुळे तर जे प्रायव्हेट सेक्टर, प्रायव्हेट म्हणजे खाजगी उद्योजक जे ह्या क्षेत्रामध्ये आले वीज उत्पादनाच्या, त्यांचं हे की ही माणसाची गरज नाही आहे, हे प्रॉफिट, हे नफा मिळवण्यासाठी त्यांना मिळालेलं एक माध्यम झालं वीज उत्पादन करणं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन, वितरण करणं. प्रत्येक राज्यामध्ये ह्या कायद्यातील तरतुदीनुसार स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहेत, कळलं, ती देखील वीज उत्पादन करत असतात, वीज वितरण पण करत असतात. पण या खाजगी क्षेत्रामध्ये जे टाटा आहेत, आता अडाणी आहे किंवा अनिल अंबानीचे अनेक प्रोजेक्ट, ह्यातनं म्हणणं जी काय वीज निर्माण होते ती अत्यंत महागडी, कारण त्यांचे सगळे प्रोजेक्ट हे थर्मल आहेत. कळलं की? थर्मल म्हणजे तुम्हाला कोळसा लागतो, त्या कोळशाचं ट्रान्सपोर्टेशन आलं, कोळशाचं त्याच्यापासून उत्पन्न होणारा, तुम्हाला भारतात जर कोळसा वेळच्या वेळी मिळाला नाही तर तुम्हाला इम्पोर्ट करावा लागतो, जसं अडाणी करतोय आता. आणि त्याची किंमत तुम्हाला दुप्पट, त्याचा जो भार आहे अधिक महाग असलेला कोळशापासून जी थर्मल पॉवर उत्पन्न केली जाते ती त्यामुळे महाग होते. आणि हे करत असताना त्या इलेक्ट्रिक बिलामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अनेक असतात चार्जेस. फ्युएल ॲडजस्टमेंट कॉस्ट आहे, ते एक बोगस फ्रॉड आहे तो, कळलं की नाही? फ्युएल FAC म्हणतात त्याला, फ्युएल ॲडजस्टमेंट कॉस्ट.
आणि आता व्हिलिंग चार्जेस आहेत, निरनिराळ्या प्रकारातनं ग्राहकाला याची काही कल्पना नसते. तो एवढे युनिट वापरले, किती वापरले, त्याचे रेट काय, प्रत्येक जे काय हे पाहिजे. एक शासनाने पॉलिसी ठरवायला पाहिजे होती ना. साधारण सामान्य माणूस आहे जो झोपडपट्टीमध्ये राहणार आहे, जो एक रूममध्ये राहणार आहे, जो 1 BHKमध्ये राहणार आहे, जे गावाकडे लोक राहतात आहे, त्यांचं मॅक्झिमम कन्झम्पशन डोमॅस्टिक किती असणार आहे? 100-150 युनिटच्या पुढे जात नाही. तुमच्या घरात एक फ्रीज आहे, दोन चार पंखे आहेत आणि ती 2-3 ट्यूबलाईट्स आहेत, तर तुमचं बिल हे 100-125 युनिटच्या पुढे जाणार नाही. आज त्यांना जवळजवळ 10 ते 12 रुपये प्रति युनिट तुम्हाला द्यावे लागत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीकडे हा एवढा ज्वलंत विषय असताना देखील महाराष्ट्रातल्या काही भारतातल्या कुठल्याही राजकीय पक्षाने ह्या अत्यंत संवेदनशील असलेल्या अशा विषयाला जनसामान्यांना रोज भेडसावणाऱ्या ह्या कुठे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं, कोणी काही त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. आपण आता आणि दर त्या ॲक्टमधल्या प्रोव्हिजननुसार जर तुमचे तुम्हाला वीज उत्पादन करण्यासाठी अधिक खर्च असेल तर त्यांना ट्रायब्युनल आहे, त्याच्यामध्ये जे आहेत त्याच्याकडे जाऊन हे मॅन्युफॅक्चरर म्हणजे जे शेठ लोक आहेत ते त्यांच्याकडे जाऊन तिकडे सर्व प्रकारचे करप्शन करून ते रेट्स वाढवून घेतात. आणि असंच झालं आहे, एका क्षणामध्ये 4 पट रेट वाढवून दिले अडाणी ना, आणि इतकी वीज महाग झाली ह्याची म्हणजे कल्पनेच्या बाहेर आहे. आणि ह्याला जर आपण कुठे रोख लावला नाही तर आणखीन पुढच्या वर्ष 2 वर्षामध्ये सामान्य ग्राहकाला दर महिन्याला 5-5, 6-6 हजार रुपये या घरगुती विजेसाठी भरावे लागतील. याच्यासाठी काही ना काही करायला पाहिजे ना. पण राज्यस्तरावर, महापालिकेच्या लेवलवर किंवा राष्ट्रीय स्तरावर सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्षातले लोक देखील ह्या विषयाला अजिबात आपल्या हातामध्ये घेत नाहीत किंवा जनतेच्या ज्या अत्यंत तीव्र भावना आहेत या महाग अशा विजेबद्दल ते ते ती ती बाब कुठलाही राजकीय पक्ष स्वतःच्या हातामध्ये घेत नाही, अशी परिस्थिती आहे. कळलं की नाही? एक खरं तर 200 युनिटपर्यंतचे जे रेट आहेत ते तुम्हाला कमी असायला पाहिजेत. इंडस्ट्रीयल लोकांना तुम्ही देता ती थोडी महाग केली तरी पण चालण्याची शक्यता आहे, पण जी ज्यांना घरगुती वापरासाठी लागतात वीज लागते त्यांचे रेट तुम्ही मर्यादित ठेवायला पाहिजेत. पण आज त्याच्यावर ह्यांच्या इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करणाऱ्या कंपन्यांवर शासनाचं खऱ्या अर्थाने कसल्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. त्यांनी पैसे वाढवून मागायचे आणि राज्य शासनाने ट्रायब्युनलतर्फे त्यांचे ते अर्ज ॲक्सेप्ट करून अधिक वीज दिवसेंदिवस अधिक महाग होत चाललेली आहे. यावर उपाय काय? यावर उपाय हाच आहे की एक असं शासन यायला पाहिजे की ज्यांनी वीज देणं ही वीज एक गरजेची गोष्ट आहे आणि ती उद्योगपतींना प्रॉफिट कमवण्याचं ते माध्यम नाही आहे. त्यामुळे ह्यांची जी लायसन्स त्यांना दिली आहेत, अडाणीला दिली आहे, टाटाला, ही सरळ सरळ रद्द करण्याची शक्यता अजमावून घ्यायला पाहिजे. आणि शासनाने जसं आता महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक्स बोर्डासाठी त्यांची डिस्ट्रीब्युशन कंपनी काढली, एक वीज प्रॉडक्ट विजेचं उत्पादन करणारी कंपनी काढली, ह्या प्रकारचं चॅनल सगळीकडे उत्पन्न करायला पाहिजे अशा संस्था, आणि त्याचं एफिशियंट मॅनेजमेंट कशी करता येईल याचा विचार तज्ज्ञांच्या सल्ल्याने करायला पाहिजे आणि ते इम्प्लिमेंट पण करायला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी 4 जे विजेचे प्रकार सांगितले, न्यूक्लिअर वीज आज जगामध्ये सगळे प्रगत देश देखील न्यूक्लिअर विजेच्या मागे लागत नाही आहेत. मग तुम्हाला स्वस्तात वीज देणारे माध्यम कुठलं आहे तर हायड्रो इलेक्ट्रिक. भारतामध्ये तर पाणी भरपूर आहे, ते अडवायला पाहिजे. त्याची छोटे छोटे बंधारे बांधून म्हणा, छोटी छोटी धरणं बांधून बघा, त्याच्यावर विजेचं उत्पादन सुरू करायला पाहिजे. पण याच्यासाठी तज्ज्ञांना बोलायला विश्वासात घ्यायला पाहिजे. त्यांच्याकडनं ज्या काय रेकमेंडेशन येतील, सूचना येतील, ते इम्प्लिमेंट करायला पाहिजे, जेणेकरून जो थर्मल पॉवरवर आपण कोळशावर उत्पादित विजेवर जे अवलंबून राहतोय ते येणाऱ्या काळात आपल्याला ती गरज आपली कमी कमी होत जाईल आणि हायड्रो इलेक्ट्रिकमुळे तुम्हाला शेतीला पण ते पाणी वापरता येईल आणि त्यातनं उत्पादित होणारी जी वीज आहे ती देखील स्वस्तात मिळेल असं मला मनापासून वाटतं. पण आज कुठलाही राजकीय पक्ष, मी नेहमी म्हणतो, political parties of all shades and colour, they don't want to take such a burning issue in their hand. कारण याच्यामध्ये लोकांच्या तीव्र भावना आहेत, पण त्याच्याकडे पूर्ण सगळेजण सत्तेच्या मागे लागलेले आहेत, त्यांना ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. दुसरं गोष्ट, मी जसं म्हटलं की मी जसं पोस्टामध्ये गेलो आणि बघितलं, पूर्वीच्या काळी माहिती आहे ते 10 पैशाचं का 5 पैशाचं पोस्टकार्ड सगळीकडे भारतामध्ये कुठेही ते पोचवलं जायचं. आज पोस्टमन दिसतच नाही तो. कुठे गेले ते पोस्टमन? इतके एफिशियंट सर्व्हिस होती पोस्टाची, ती कुठे गेली? अंतर्देशीय पत्र असायची, स्टॅम्प लावले. आम्हाला तर लहानपणी ते स्टॅम्पचे साठवायचा छंद असायचा. आज तुम्ही पोस्टाच्या ऑफिसमध्ये गेलात तर तुम्हाला 100 रुपयाचे स्टॅम्प पाहिजे असेल तुम्हाला स्टॅम्प मिळत नाहीत. तुम्हाला 1000 रुपयाचे स्टॅम्प पाहिजे तर अगोदर सांगावं लागतं आणि मग ते 2-4 दिवसांनी डिलिव्हरी देतात. आज भारतामध्ये काय चाललं आहे की रिक्रुटमेंट जी आहे ती पूर्णपणे जवळजवळ थांबवण्यात आली आहे. त्यामुळे ती पोस्ट ऑफिस जर जी आता शहरामधली बघितली तुम्ही तर साधारण 200-300 स्क्वेअर फूटमध्ये छोटीशी पोस्ट ऑफिस आहेत, त्याच्यामध्ये 2 नाही तर 3 एम्प्लॉईज, आणि पोस्टातर्फे दिले जाणाऱ्या सर्व्हिस किती आहेत? पोस्टातर्फे तुम्हाला स्टॅम्प विकले जातात, रजिस्टर रेडी असतं, पोस्टल बँक आहे, इन्शुरन्स आहे, पासबुक भरण्याचं आहे, अपग्रेडेशन करून घ्यायचं आहे, कुरिअर सर्व्हिस आहे जी प्रायव्हेट कुरिअरपेक्षा देखील पोस्टाची जी सर्व्हिस आहे ती सर्व्हिस अत्यंत स्वस्त आणि एफिशियंट आहे. फिक्स्ड डिपॉझिट स्कीम्स आहेत. ह्या सर्वांसाठी त्या प्रत्येक पोस्ट ऑफिसमध्ये 2 नाही तर 3 माणसं असतात आणि त्यातला एक माणूस कॉम्प्युटरवर बसून ह्या सगळ्या गोष्टी हँडल करत असतो. त्यामुळे होतं काय, जी माणसं येतात लाईनमध्ये सकाळी 9 वाजल्यापासून 12, 1 वाजे, 2 वाजेपर्यंत जो काही काउंटर ओपन असतो त्याच्यामध्ये त्या एकाच माणसाला ह्या सगळ्या ड्युटी एकाच काउंटरवर होत असल्यामुळे ती जी लाईन मी म्हटलं की मला 2 तास उभं राहावं लागलं पण माझा नंबर आलाच नाही, ह्या सर्व गोष्टी तो एकच माणूस करणार असतो. पूर्वी कसं असायचं, स्टॅम्प विकणारे एक काउंटर असायचा, तिथे स्टॅम्प विकले जायचे, रजिस्टर रेडी करणारा दुसरा असायचा, त्याचा काउंटर तिथे लाईन वेगळी असायची. आज सगळ्या लाईन एकाच ठिकाणी. त्यामुळे प्रचंड धंदा, प्रचंड एम्प्लॉयमेंट आणि त्यातनं नफा मिळवण्याची शक्यता असलेले हे जे पोस्टाचे स्कीम्स आहेत त्या सगळ्या स्कीम आज शासनाने विकेंद्रीकरणाच्या नावाखाली ह्या सगळ्या प्रायव्हेट सेक्टरला देऊन टाकलेल्या आहेत. जे तुम्ही म्हणता पोस्टाची जी काय कुरिअर सर्व्हिस, मला त्याचं नाव आठवत नाही, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही 15 ते 20 रुपयामध्ये तुमचं एखादं लेटर अगदी बिनधास्तपणे खात्रीशीररित्या तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्याची डिलिव्हरी दिली जाते. तेच लेटर जर तुम्ही कुरिअर सर्व्हिसमधून पाठवलं तर आज त्याचा रेट जवळ 60 रुपये एका पत्राला आहे.
म्हणजे किती प्रॉफिट मार्जिन आहे याचा विचार करा. कळलं की नाही? म्हणजे तुम्ही रिक्रुटमेंट करणार नाही, तुम्ही माणसं ठेवणार नाही आणि जनते आणि सर्वात शेवटी त्याचा परिणाम, त्याचा धक्का कोणाला बसतो, त्याचा त्रास कोणाला होतो, तर आपल्यासारख्या सामान्य जनताला. मित्रांनो, मी जे काय आज बोललो की आता जी माझी व्यथा मांडली, ही व्यथा तुमच्या मनामध्ये पण असू शकते आणि असायलाच पाहिजे. खरं म्हणजे ही असायलाच पाहिजे. या सामान्य माणसाच्या आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातल्या ह्या गरजा आहेत. आम्हाला पोस्ट ऑफिस पाहिजे, तिथे आम्हाला पटदिशी सगळ्या ह्या गोष्टी मिळायला पाहिजेत. पोस्टातले 100 रुपये स्टॅम्प घ्यायला तुम्हाला 2 दिवस थांबावं लागतं. पोस्ट ऑफिसमधल्या सर्व्हिसेससाठी तुम्हाला किती त्रास बघावा लागते, तुम्ही तिथे गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. जसं मी इलेक्ट्रिसिटीचं बिल म्हटलं की आज 2 आणि 2,500 सामान्य माणसांनी भरायचं कुठून? आणि तुमच्या घरामध्ये जर AC लावलेला आणि तुम्ही AC वापरत असाल तर तुम्हाला 5 ते 6 हजाराच्या वरच जाणार ते बिल. 300-200 युनिट झाले की त्याचे रेट आणखीन वाढतात, 20-20, 15 ते 16-17 रुपये युनिट पडतं. हे प्रश्न तुम्हाला पण तुम्हाला देखील तुमच्या मनात उत्पन्न झाले असतील आणि याचा परिणाम तुमच्या आर्थिक नियोजनावर देखील सातत्यानं होत असला पाहिजे असं मला वाटतं. आज तुम्हाला एखादं पत्र इम्पॉर्टंट पाठवायचं असेल तर कुरिअरशिवाय तुम्हाला पर्याय नाही, कारण पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही 2 आणि 3 तास उभे कुठे जाणार? आणि त्यात तुमचं वय झालं असेल 3-3 4-4 तास उभे राहणार तुम्ही लाईनमध्ये. मग तुम्ही ते 70 का 80 रुपये देऊन पण ते लेटर तुम्ही कुरिअर सर्व्हिसमधनं पाठवता, ते देखील 2-3 दिवसांनीच जातं. ते काय लगेच आज दिलेले लेटर जर संध्याकाळी तुम्हाला तिथे जी डिलिव्हरी पाहिजे त्याचे वेगळे चार्जेस असतात. कळलं की नाही? अशा प्राप्त परिस्थितीमध्ये तुमच्या माझ्या तुमच्यासारखे आपल्यासारखे जे सामान्य जन आहेत ह्यांची गाराणी ऐकायला कुठलंही म्हणजे हे खरं राजकीय पक्षांचं नेत्यांचं हे काम आहे की त्यांनी असे जनतेचे प्रश्न लोक पुढे आणायला पाहिजे, त्याच्यासाठी आंदोलनं करायला पाहिजे, शासनाला त्याचा जाब विचारायला पाहिजे. पण आज ते काही राही नाही. आज सगळीकडे संधी साधू राजकारण चाललेलं आहे. आताचं उदाहरण बघा ना, त्या पहलगामवर आता जे काय ह्याचा हल्ला झाला त्याच्यावर कसं नाटक चाललंय, मॉक ड्रिल घेणार, हे घेणार, ते सूट घ्यायचं बाजूलाच राहिलं. लोकांच्या डोळ्यामध्ये सर्व राजकीय पक्षाचे नेते, सर्व राजकीय पक्ष सामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये फक्त धूळ घालतायत, धूळ फेकतायत. आणि सफरर कोण आहे? आज सामान्य माणसाला वालीच राहिलेलं नाही हो. याची माझी व्यथा माझ्या मनात जी आली आणि मी तुमच्यापुढे मांडली, कारण आपल्यालाच कोण वालीच राहिलेलं नाही. बघा, तुमच्या मनात या शंका असतील तर त्या व्यक्त करा, माझ्या या चॅनलवर तुम्ही व्यक्त करा, कळलं की नाही? तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर माझं म्हणणं आवडलं असेल ते सर्वांशी शेअर करा. मी परत ह्या 2 दिवसामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये शासन जनतेची कशी लूट करते आहे, रेल्वेमध्ये कशी लूटमार चालू आहे याच्याबद्दलचा देखील व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझे ते दोन्ही व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care. आणि माझा जो चॅनल आहे त्याला न विसरता सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.